ते नव्ह, ते कोल्हापूरकर म्हणतात, जिला तेलपोळी जमली ती खरी सुगरण. काय मग कोल्हापूरकर, जमली नव्ह तेल पुरणपोळी? मऊ लुसलुशीत जिभेवर विरघळणारी तेलपोळी, अगदी कोल्हापूरकरांच्या हृदयासारखी मौसूद, जराही पीठ न लावता तेल लावून लाटलेली आणि बेलण्यानेच अलगद तव्यावर टाकून भाजलेली कोल्हापुरी तेलपोळी. अशी पोळी जमण्यासाठी थोडा सराव आणि लहान सहान गोष्टी समजून घेतल्या की तेल पुरणपोळी जमलीच म्हणून समजा. कणिक तिंबण्यापासून ते पुरणपोळी भाजेपर्यंत सगळ्या लहान सहान टिप्स सांगितल्यात, त्यामुळे तुम्हालाही सुगरण व्हायचं असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. रेसिपी एकदम सोपी करून सांगितली आहे, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण कोल्हापूरची खासियत असलेली तेलपोळी कशी करायची ते बघणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर पुरणपोळी केली जाते, वेगवेगळ्या पद्धतीची पुरणपोळी असते, मांडे केले जातात, त्याचसोबत काही ठिकाणी एकदम अशी भरपूर पुरणाची पण कमी कणिक असलेली एकदम जाड पुरणपोळी केली जाते, तर काही भागांमध्ये पुरण बेतानेच घातलं जातं, म्हणजे कण कणिक आणि पुरण दोन्हीचं अगदी सेम प्रमाण असतं आणि छान टम्म फुगलेली अशी पातळ पुरणपोळीसुद्धा केली जाते. तर खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि या सगळ्या प्र पद्धतीच्या पोळ्या पीठ लावून लाटल्या जातात. मग मैदा असेल, गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ लावून लाटल्या जातात, पण कोल्हापूरची स्पेशल तेलपोळी ही संपूर्णपणे तेल लावूनच ती लाटली जाते किंवा हाताने पसरवली जाते. तिथं जराही कुठेही कणकेचा किंवा कुठल्याही पिठाचा वापर केला जात नाही. तर ही पोळी करण्यासाठी बरीच प्रॅक्टिस लागते, स्किल लागतात. तर तीच तेल पोळी कशी करायची ते बघणार आहोत आणि इथं मी बऱ्याच टिप्स सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता पुरण अगदी आपण नेहमी बनवतो तसंच केलं जातं. तर आता इथं आपण पुरणासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊ. तर इथं मी घेतली आहे दोन वाट्या हरभऱ्याची डाळ, जी मी स्वच्छ धुतली आणि एक दोन ते तीन तास आधी भिजत ठेवली आहे. दोन वाट्या हरभऱ्याच्या डाळीसाठी समप्रमाणात म्हणजे दोन वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय, किंवा तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरी चालेल किंवा गूळ आणि साखर मिसळून वापरला तरी चालणार आहे. सोबतच आपल्याला लागेल पाव चमचा वेलची पावडर, दोन चिमूट जायफळाची पावडर आणि किंचित हळद. आता कणकेसाठी आपल्याला इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय तीन वाट्या, चवीपुरतं मीठ आणि किंचित हळद घालायची, म्हणजे पोळीला रंग छान येतो. तुम्हाला नाही घालायची, नाही घातली तरी चालेल. खरं तर बरेच जण पुरणपोळीला मैदाही वापरतात, पण मी इथं एकदम बारीक दळलेली गव्हाची पिठी किंवा कणिक घेतलेली आहे. आता या पोळीसाठी कणिक अगदी चांगली भिजणं, लवचिक होणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती जितकी जास्त भिजेल तितकी पोळी लाटायला सोपी पडते. म्हणून आधी आपण कणिक मळूयात. तर इथं आपण गव्हाची कणिक घेतली आहे, त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि दोन चिमूट हळद. याला मिसळून घ्यायचं आहे.
तुम्हाला मैदा वापरायचा आहे किंवा अर्धा मैदा अर्धी कणिक वापरायची तरी चालेल. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊ. तर हे बघा, ही कणिक मी चांगली मळून घेतलेली आहे. एक भिजवून घेतली आणि त्यानंतर एक तीन चार मिनिटासाठी मळून घेतली. आता यामध्ये थोडंसं तेल घालूया. हे मी सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे तेल या कणकेला आपण चांगलं लावून घेऊयात. आत्ता ही कणिक मी खूप अशी जास्त सैल केलेली नाही आहे. आता आपण काय करू, याला तेल लावून एकसारखं करून घेतलं. आता याच्यावर झाकून याला साधारण तासाभरासाठी असंच भिजवत ठेवायचं आहे. तर आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण पुरणाची तयारी करू, म्हणजे पुरणासाठीची डाळ शिजवून घेऊ. तर त्यासाठी आपण कुकरमध्ये सुद्धा ही डाळ शिजवू शकतो, पण मी आज पातेल्यामध्ये डाळ शिजवते पारंपरिक पद्धतीने. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी साधारण एक चार ते पाच वाट्या पाणी उकळायला ठेवलं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आणूया. आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल घालू, म्हणजे काय होतं, डाळ मऊसूत शिजते आणि पुरणसुद्धा छान लोण्यासारखं मऊ होतं. आता रंगासाठी आमच्याकडे थोडीशी हळद घातली जाते पुरणामध्ये, अगदी दोन ते तीन चिमूट हळद घातली, फार नाही. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ घालायची. डाळ भिजवून घेतली की अगदी पटकन शिजते, किंवा तुमच्याकडे आता समजा भिजवायला वेळच नाही आहे तर तुम्ही अशीच डाळ फक्त धुवून अगदी पंधरा मिनिटं भिजवून घातली तरी चालेल. तर आपण सगळी डाळ घातलेली आहे, याला एकदा चांगलं हलवून घेऊ आणि परत याला चांगली मोठ्या गॅसवर उकळी आणू. तर डाळ घातल्यावर पाण्याला बघा चांगली खळाळून उकळी आली आहे. आता याच्या वरचा वरचा जो फेस आहे ना तो आपल्याला काढायचा असेल तर आपण काढू शकतो. गॅस मी जरा कमी करते म्हणजे डाळ उतू जाणार नाही. आणि याच्यावरचा फेस काढून घेऊ. तर याच्यातला जो फेस होता तो आपण काढून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर कुकरमध्ये करताय तर उकळी येऊ द्या, फेस काढून घ्या आणि मग कुकरचं झाकण लावून त्याच्या तीन ते चार शिट्ट्या करा, किंवा तुम्हाला जितका वेळ लागतो कुकरला तेवढ्या शिट्ट्या करून घ्या. आता आपण याला वर शिजवतोय, त्यामुळे मी काय करते, हा असा कलथामध्ये आडवा ठेवते, म्हणजे झाकण अगदी पूर्ण झाकलं जाणार नाही आणि डाळ उतू जाणार नाही. आणि या खोलगट ताटावर आपल्याला पाणी घालायचं आहे. याने काय होणार, डाळीमधलं खालचं पाणी आटलं जात नाही आणि येळवणी भरपूर निघते. आता याला फक्त काय करायचं आहे, एक पाच पाच मिनिटं डाळ मध्ये मध्ये ढवळत राहायची आहे आणि गरज लागेल तर ताटावरचं हे पाणी गरम होत राहतं, ते परत याच्यात ओतायचं. हे पाणी संपलं की पुन्हा पाणी घालायचं आणि जितकं तुम्हाला येळवणी पाहिजे तितकं पाणी ओतत राहायचं. तर अशाच प्रकारे आपण ही डाळ एकदम मऊसूत शिजवून घेऊ. फक्त लक्षात घ्या, आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये दर पाच पाच मिनिटांनी हलवून घ्यायचं. तर जवळपास अर्धा तास होऊन गेलेला आहे, आपण डाळ शिजायला ठेवली आहे. याला मी मध्ये मध्ये हलवत होते आणि हे बघा याच्यामधली येळवणी पण कमी झाली नाही, कारण मी ताटातलं पाणी मध्ये मध्ये याच्यामध्ये जसं लागेल तसं ओतलं होतं.
आता ही डाळ एकदम मऊसूत शिजवायची. हे बघा, डाळ अशी बोटाने ना एकदम मॅश झाली पाहिजे, मऊसूत झाली पाहिजे, तेव्हा आपलं पुरणसुद्धा चांगलं मऊसूत शिजतं. फक्त जर अशी डाळ शिजली म्हणजे पूर्ण शिजली पण असं बोटचेपी राहिली ना तर पुरण मऊ होणार नाही. हे बघा, एकदम मऊसूत डाळ शिजायला पाहिजे अशा प्रकारे. तर आपली ही डाळ शिजलेली आहे, गॅस बंद करूयात. आता इकडे एका भांड्यावर चाळणी ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला याची येळवणी गाळून काढायची. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यातलं जे पाणी आहे ना डाळीचं ते अगदी व्यवस्थित निथळू द्यायचं आहे. एक पाच मिनिट तरी काय आहे याला असं निथळायला ठेवायचं. म्हणजे काय होतं की याच्यातलं पाणी पूर्ण निघून जातं आणि पुरण पातळ होत नाही. पुरण पातळ होण्याचं हेच एक कारण आहे की डाळीतलं पाणी व्यवस्थित निथळलं गेलं पाहिजे. तर एक पाच मिनिटासाठी याला असंच निथळून घेऊयात. तर डाळ चांगली निथळली आहे. आता याला परत त्याच भांड्यामध्ये मी काढून घेते. तर गॅस मी परत चालू केला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा ही डाळ मी थोडीशी मॅश करून घेते. म्हणजे काय होतं ना की पुरण अगदी छान मऊसूत तयार होतं. तुम्हाला पाहिजे तर ही डाळ मॅशरनी सुद्धा थोडीशी मॅश करून घेऊ शकता. तर हे बघा, डाळ मी मॅशरनीच आधी मॅश करून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. आता गूळ याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. आता इथं गॅस एकदम कमी आहे, आता थोडासा मी गॅस वाढवतीये आणि याला सतत ढवळत गूळ याच्यामध्ये विरघळवून द्यायचा आहे. तर हे बघा, एक दोन मिनिटातच गूळ चांगला विरघळला गेला आणि त्या गुळाला पाणी सुटल्यामुळं बघा असं मिश्रण पातळ झालंय. आता याला कमी ते मध्यम आच करत करत असं परतत राहायचं आहे आणि याला चांगला दाटसरपणा येऊन द्यायचा आहे. मी तुम्हाला शेवटी सांगेनच की पुरण झालं हे ओळखायचं कसं. आता गॅस मध्यम आणि कमी करत करत याला चांगलं परतून घेऊ, म्हणजेच याला चटका देऊन घेऊ. तर एक पाच सहा मिनिटं परतल्यानंतर बघा आपलं मिश्रण आता बरंच घट्ट झालेलं आहे. गूळ आणि डाळ छान मुरलेले आहेत आणि गुळाचं पाणी आता डाळीने चांगलं शोषून घेतलंय. आता काय करायचं, हे बघा, हे पुरण असं एकसारखं करून घेतलं आणि याच्यामध्ये असे जर पळी किंवा कलथा रोवून घेतला तर तो सरळ उभा राहतोय. याचा अर्थ आपलं पुरण चांगलं शिजलेलं आहे, त्याच्यातलं पाणी बरोबर आटलं गेलं आहे. आता गॅस मी बंद करतेय. यामध्ये घालायची वेलची पावडर आणि दोन चिमूट जायफळाची पावडर, याला मिसळायचं आहे. तर वेलची आणि जायफळ शेवटी चांगले मिसळून घेतले, शेवटी घालायचे म्हणजे स्वाद छान राहतो. आता आपल्याला काय करायचं आहे, पुरण यंत्रामध्ये हे मिश्रण गरम गरमच वाटून पुरण तयार करायचं. इथं पुरण यंत्र नाही आहे माझ्याकडे, पुरणाची जाळी आहे म्हणून मी एका बोलवर ही जाळी ठेवली आहे. आता आपण अजून एक गोष्ट म्हणजे हे जे उरलेलं पुरण आहे ते झाकून ठेवायचं, म्हणजे ते गार होणार नाही. कारण कसं आहे ना, पुरण गार झालं की हटायला थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळं आपण त्याला झाकून ठेवू आणि थोडं थोडं पुरण असं ग्लासने रगडून गाळणीमधनं गाळून घेऊ. पुरण यंत्र असेल तर थोडं थोडं पुरण पुरण यंत्रात घेऊन गाळून घ्या. तर सगळं पुरण इथं आपण गाळून घेतलंय आणि हे बघा एकदम मऊसूत पुरण तयार झालेलं आहे. पोळी इतकी सरसर लाटली जाईल ना.
तर हे पुरण आता अजून थोडंसं गरम आहे. पुरण गरम काय, पूर्ण गार झालं की मगच पोळी लाटायची. कोमट जरी असेल तरीसुद्धा पोळी लाटताना फुटते. तर आपलं पुरण तयार झालं आहे आणि दुसरीकडे आपली कणिकसुद्धा बघा तासभर चांगली भिजती आहे आणि हे बघा इतकी छान अशी मऊसूत झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या कणकेला तेल आणि पाणी लावत लावत चांगलं मळून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटं तरी तेलपोळीची कणिक चांगली मळली गेली पाहिजे. बरेच जण ही कणिक तेलातसुद्धा बुडवून ठेवतात, पण आपण याला असंही थोडंसं तेल लावून मळू शकतो. आता ही कणिक बघा एकदम छान मऊसूत आहे, पण हिला आता चांगला लवचिकपणा आणायचा आहे. आता हे बघा थोडंसं तेल लावलं, आता परत थोडासा हात पाण्यात घ्यायचा आणि कणिक मळून घ्यायची. मध्ये मध्ये अशी आपटायची, म्हणजे मग तिच्यातला लवचिकपणा चांगला वाढतो आणि पोळी लाटायला सोपी जाते. एकदा तेल आणि एकदा पाणी. तर एक पाच ते सात मिनिटं ही कणिक अशीच मळून घेऊ. तर हे बघा ही कणिक आपण एकदम छान मऊसूत मळून घेतली आहे. मगाशी बघा आपण याला असं करत होतो तर ती परातीला चिकटत होती, पण आता हे असं किती वेळ मी याला असं घोळून घेते पण परातीला चिकटत नाही आहे. याचा अर्थ आपली कणिक अगदी व्यवस्थित भिजलेली आहे, म्हणजे व्यवस्थित तिंबली गेलेली आहे. आता पोळा करायला घेऊया. तर आपली कणिक भिजली आहे, पुरणसुद्धा गार झालेलं आहे आणि आता आपल्याला करायची तेल पोळी. इथं अजिबात पीठ लावलं जात नाही. मी तेलामध्येच थोडीशी बोटं बुडवून याच्यातला उंडा काढते आहे. तर साधारण मी एवढा उंडा घेतला आहे आणि तेवढंच पुरण घ्यायचं आहे, किंवा तुम्ही पुरण थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. हे बघा अगदी सेम घेतलेलं आहे, थोडंसं अजून पुरण वाढवते आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या उंड्याला तेल लावून घ्यायचं आणि याची गोळी करायची किंवा याला थोडंसं पसरवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला हा उंडा भरायचा आणि पुरण आतमध्ये दाबायचं आणि कणिक वर आणायची. हे बघा कणिक अगदी सहज बंद होतीये, कारण काय अगदी छान उंडा भरला गेला, कारण कणिक एकदम अशी छान लवचिक झालेली आहे. याला बंद करायचं, आपला हा उंडा तयार झाला आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, बोटांनीच आतलं जे सा पुरण आहे ते असं दाबून कडेपर्यंत पसरवायचं आहे. म्हणजे काय, पूर्ण पोळी लाटेपर्यंत ते जे सारण आहे किंवा आतलं पुरण आहे ते कडेपर्यंत पसरलं जाईल. आता इथं मी पोळपाट ठेवलं आहे, आपल्याला पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे. ही तेल पोळी आहे त्यामुळं पोळपाट, बेलणं, उंडा सगळ्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर मी बेलण्याला पण तेल लावून घेते. आता या उंड्याला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हाताने आपण पहिल्यांदा थोडंसं असं पसरवून घेऊ. बऱ्याचदा काय करतात, असं हाताने सुद्धा ही पोळी पसरवली जाते.
आता बेलण्याला तेल लावून घेतलं आहे, ही पोळी लाटून घ्यायची. आता ही पोळी उलटून लाटली जात नाही, तर अशी पोळपाट फिरवून फिरवून लाटली जाते. तर पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता ही उचलायची कशी, तर एका कडेवर बेलणं अलगद ठेवायचं, ही कडा याच्यावर अंथरायची आणि असं बेलणं हळूवार फिरवून घ्यायचं या प्रकारे. अशा प्रकारे पोळी उचलायची. आता तवा आपला मध्यम गरम झाला, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता अलगद ही बेलण्यानेच पोळी याच्यावर सोडायची. आता आपली नेहमीची पुरणपोळी कशी भाजतो तसंच याला भाजून घ्यायचं. सुरुवातीला याला बबल्स येईपर्यंत असंच ठेवायचं. याच्यावर असे थोडेसे बबल्स आले, याला अलगद तव्यातनं मोकळं करायचं आणि पोळी उलटून घ्यायची. आता गॅस मी थोडा मोठा केला आहे, याला तूप लावायचं किंवा तेलही लावू शकता आणि पोळी दोन्ही बाजूने छान अशी भाजून घ्या. मस्त भरपूर पुरण घातलेलं आहे आणि तेल लावून केलेली आपली ही लुसलुशीत पुरणपोळी तयार होती. तर आपली ही मस्त पुरणपोळी दोन्ही बाजूने भाजून तयार झालेली आहे. काढून घेऊयात आणि उरलेल्या पोळ्या अशाच करून घेऊ. तर इथं मी अजून एक तेलपोळी लाटून घेतली आहे आणि कोल्हापूरकरांना मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे की तेलपोळी ही खरं तर माझ्या नेहमीची अशी हाताखालची नाही आहे. मी हार्डली तीन ते चार वेळा केली असेल किंवा एक चार पाच वेळा केली असेल, ती पण शिकण्याच्या दृष्टीने मला खूप इंटरेस्टिंग रेसिपी वाटली म्हणून मी शिकली. पहिल्यांदा तर मला अगदी काहीच जमली नव्हती, पण नंतर नंतर प्रॅक्टिस झाली तशी तशी पुरणपोळी जमत गेली. म्हणून मी काय केलं ना, अगदी छोट्या छोट्या पुरणपोळ्या केल्यात. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं की ही माझ्या हाताखालची नाही आहे, मला येते पण अशा मोठ्या पोळ्या करता येत नाहीत, पण कदाचित मी अजून छान प्रॅक्टिस करत राहिले तर या पोळ्या नक्की जमून येतील. तुम्हीसुद्धा इथं मी जे काही कणिक मळतानाच्या टिप्स सांगितल्या ना त्या नक्की वापरा. कणिक लवचिक असणं महत्त्वाचं आहे, मऊसूत असणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपल्याला तेलपोळी लाटता येते आणि बेलण्यावरून उचलून अशी टाकता येते. बटर पेपरवर सुद्धा बरेच जण काय करतात, ही पोळी लाटतात आणि बटर पेपर उचलून अगदी तसाच्या तसा टाकतात. आपण थालपीठ टाकतो ना अगदी तसं. किंवा बऱ्याच जणांकडे अशी मेटलची पानं मिळतात, एकदम पातळ असतात ती तेलपोळी लाटण्यासाठी, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, ऑनलाईन वगैरे सुद्धा मिळतील. तर तुम्ही पण इथं सांगितलेल्या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. पहिल्यांदा छोट्या छोट्या करा जसं मी केला तशा, आणि मला कमेंट्समध्ये सांगा की पोळी कशी वाटली. तर अगदी मस्त अशा आपल्या या गुबगुबीत पोळ्या तयार होत आहेत, एकदम लुसलुशीत, पूर्णपणे तेल वापरले ना त्यामुळं जिभेवर ठेवताच विरघळील इतक्या लुसलुशीत पोळ्या तयार होतात. तर करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की कशा वाटल्या. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.